नमस्कार, मी तेजल किल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण उपोसथ या विषयावर बोलणार आहोत. तर पारंपरिकतेने उपास, तापास, कर्मकांड आणि उपोसथ ह्यामध्ये अनेक लोकांचा असा समज आहे की उपास म्हणजेच उपोसथ की काय, पण बौद्ध धर्मामध्ये उपोसथ अति आणि उपास, उपोसथाला अतिशय महत्त्व आहे. उपोसथ म्हणजे शिलाचरण असं म्हटलेलं आहे आणि उपास म्हणजे तासन तास शरीराला, त्या मनाला त्रास सहन करायला लावायची सवय, त्रास सहन करण्याची सवय लावून मनाला देवादिकांच्या कोपाने भयग्रस्त होऊन जास्तीत जास्त अंधश्रद्धेकडे मनाला ओढलं जातं आणि मग तो मनुष्य निर्भय बनत नाही, तो भयभीत होऊन जास्तीत जास्त अंधश्रद्धेकडे ओढला जातो आणि मग स्वतःच्या इच्छा प्राप्तीसाठी मग तो देवांना साकडं घालून मग कित्येक तास उपाशी किंवा निर्जळी उपास किंवा जे रोजचे जे ते उपास तापास असतात प्रत्येक वाराचे, मग अनेक पचनाला जड पदार्थ खाऊन दिवसभर उपास करायचा आणि रोजची कामं व्यवस्थित करायची. तर ह्याचा आणि उपोसथाचा काहीही संबंध नाही. उपोसथाचा संबंध आहे तो म्हणजे माणसाच्या मनाला सकारात्मक वळण लावण्याची, माणसाच्या मनाला योग्य प्रशिक्षण देण्याची हा संबंध आहे. आता शालेय जीवनामध्ये मला वाटतं की ग्रीक फिलॉसॉफर ॲरिस्टॉटल ह्याने असं म्हटलेलं आहे की मला आठवलं म्हणून एक सांगते की moral excellence comes about as result of habit. It's become a just by doing just act, temperate by doing temperate act, brave by doing brave act. म्हणजेच काय की मोरल एक्सलन्स, नैतिक प्रतिष्ठा निर्माण होते कशामुळे, तर रिझल्ट ऑफ हॅबिट, म्हणजे सवयीच्या परिणामामुळे नैतिक प्रतिष्ठा प्राप्त होते. आपण प्रामाणिक कर्म करत असू तर आपण प्रामाणिक बनतो, सौम्य कर्म करत असू सौम्य बनतो आणि शूर कर्म करत असू शूर बनतो. तथागत भगवान बुद्धांनी 2500 वर्षापूर्वी ह्याला तर शिलाचरण म्हटलंय. शिलाचरण हा बौद्ध धर्माच्या खरं अधिष्ठान आहे शिलाचरण. एवढंच नव्हे तर धम्माचरणाचं ते एक अंग आहे. तर सकारात्मक वळण मनाला लावायचं आहे, त्यासाठी सद्गुणांचा विकास केला पाहिजे, कारण सद्गुणांमुळे सुखाची अभिवृद्धी होते आणि ह्या सद्गुणांचा विकास साधण्यासाठी उपोसथ करणं अतिशय गरजेचं आहे. मग हे तथागतांनी 2500 वर्षापूर्वी उपासकांना, गृहस्थाश्रमात राहणारे जे उपासक आहेत त्यांच्यासाठी धम्माचरण करण्याची सवय लागावी म्हणून पौर्णिमेला, अष्टमीला, अमावास्येला आणि चतुर्थीला त्यावेळेस उपोसथ उपासक लोक करत असत, बौद्धजन. परंतु आता काय की सुट्ट्यांचे दिवस बदललेले आहेत किंवा खाजगीकरण वगैरे झाल्यामुळे नोकऱ्यांची शिफ्ट्स वगैरे माणूस अतिशय व्यस्त आहे. तरीही सुट्टीच्या दिवशी निदान महिन्यातून दोनदा एकदा तरी उपोसथ ग्रहण हे बौद्ध माणसाने केलंच पाहिजे. जो सच्चा आणि कडवा बौद्ध ज्याला म्हटले खरा, की जयंतीला आपलं पूजास्थान करून मेणबत्त्या अगरबत्त्या वाहून गोडधोड करून पांढरे कपडे घालून मिरवणुकीत सामील होणे हे तर आहेच, परंतु त्याहीपेक्षा जो प्रत्येक भगवान बुद्धांनी सांगितलेली शील आहे ती आचरणात आणण्याचा प्रत्येक उपोसथाच्या वेळी जर प्रयत्न केला तर अर्थातच माणसाच्या नैतिकतेला खरोखर प्रतिष्ठा लाभते. परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या पंचशीलाच्या पालनाला विशुद्धी मार्ग, the path of purity असं म्हटलेलं आहे, प्युरिटी असं म्हटलेलं आहे. धम्म म्हणजे नीती, नीती म्हणजे धम्म असं म्हटलेलं आहे, असं समीकरणच मांडलेलं आहे. त्यानंतर आचार्य अश्वघोषांनी सीले पतिष्ठाय नरोसपय्यो असं म्हटलेलं आहे. म्हणजे प्रज्ञावान मनुष्य शिलाचरणात प्रतिष्ठित होतो, प्रतिष्ठित असतो असं म्हटलेलं आहे. मग एवढं शिलाचरण जे धम्माचा जो आपलं अधिष्ठान आहे ते आपण बौद्ध धम्मीय माणसांनी किंवा समाजातल्या सगळ्याच माणसांना हे अतिशय उपयुक्त आहे. भगवान बुद्धांचा धम्म आहे की बहुजन हिताय बहुजन सुखाय, सर्वांच्या सुखासाठी सर्वांच्या हितासाठी आहे. आणि त्यामध्ये कित्येक तास उपाशी राहून शरीराला वेदना कष्ट देण्याची काही गरज नाही. फक्त 24 तास आपल्याला त्या शिलांचं आचरण करायचं आहे. आणि मग उपोसथ म्हणजे काय, तर उप म्हणजे जवळ, सत म्हणजे स्वतःच्या, स्वतःच्या जवळ राहून स्वतःचंच मनन चिंतन स्वतःच्या मनाचं करायचं. म्हणजे स्वतःचे गुणदोष, प्रत्येक माणूस गुण आणि दोषांनी भरलेला असतो. कुणीही सगळा चांगला नसतो, कुणीही सगळा वाईट नसतो, अनेक गुणदोषांनी भरलेला असतो. जर गुण असतील तर त्याच्यामध्ये वाढ कशी करता येईल हे बघायचंय, आणि दोष अर्थातच आपल्यामध्ये विकार अनेक असतात, द्वेषाचे असतात, लोभाचे असतात, मला हवंय, हवरेपणा, मला अजून हे हवंय, मला अजून ते हवंय, त्याच्यानंतर मोह आणि त्याच्यानंतर अहंकार. अहंकार म्हणजे मला सगळं मिळायला हवं, इतरांना नको, असे म्हणजे विकारग्रस्त जो माणूस आहे. तर उपोसथ केल्याने ह्या विकाराची हळूहळू हळूहळू आपल्यातून चित्तमल धुवून टाकण्याची क्षमता आपल्या मनाची वाढते असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून उपोसथ करणं हे अतिशय गरज आहे. 24 तास या उपोसथाच्या कालावधीमध्ये भंतेंच्या सहवासात राहण्याची, म्हणजे बौद्ध देशांमध्ये अशी पद्धत आहे की उपोसथाच्या दिवशी त्यांना सरकारी सुट्टीही मिळते. बौद्ध देशामध्ये अशी व्यवस्था आहे, कदाचित भारतामध्ये तशी नाही आहे, पण बौद्ध देशामध्ये तशी व्यवस्था आहे की उपोसथाच्या दिवशी उपासकाला जर जो सरकारी नोकर असेल त्याला सुट्टी मिळते आणि त्या दिवशी ते लोक विहारात भंतेंच्या सहवासात राहायला जातात. म्हणजेच काय की त्यांचं अनुसरण, त्यांचं अनुकरण करण्यासाठी, त्यांना पाहण्यासाठी भंते कसे उठतात, बसतात, वंदना कसे करतात, ध्यान कसे, ध्यानधारणा कशी करतात, पंचांग प्रणाम कसे करतात, मौन धारण कसे करतात, चंक्रमण कसं करतात, ह्याचं अनुकरण ते करण्यासाठी तिथे राहतात. आणि राहण्यासाठी उपासकांना तिथे व्यवस्था असते, एक खोली असते त्यांना राहण्यासाठी, 24 तास राहण्यासाठी, आणि त्याला उपोसथागार असं तिथे म्हटलेलं आहे. भारतामध्ये तशी उपोसथागाराची व्यवस्था नाहीये, पण ठीक आहे, आपण उपोसथ घ्यायचं म्हटल्यानंतर मग काय करायचं, या व्रताचं पालन करायचं म्हणजे काय करायचं, तर आपण विहारामध्ये बौद्ध भिक्षूंकडे, विहार जवळपास नसतील तर एक आचरणशील उपासक असेल त्यांच्याकडून, किंवा तेही नसतील तर आपल्याला धम्म चांगला कळलेला आहे, कारण आपली भगवान बुद्धांच्या धम्मावर श्रद्धा, जी डोळस श्रद्धा आहे ती विचलित होऊ द्यायची नाही, ती विचलित होतच नसते जो खरा धम्मचारी असतो तो. आणि मग त्या श्रद्धेमुळे आपल्याला शिलाचरणामध्ये इंटरेस्ट वाटायला लागतो. आणि मग आपल्या घरामध्ये समजा विहारात गेल्यानंतर आपण त्यांच्याकडे क्षमा याचना प्रथम करायची, म्हणजे ओकास वंदामी भंते द्वारतयेन कथं सब अपराधम खमतुमे भंते. अर्थातच भंतेजी मी तुम्हाला वंदन करतो आणि तुम्ही मला जर मी कोणाला कायेने वाचेने मनाने माझ्याकडून अपराध घडला असेल, कोणाला दुखावलं असेल तर त्यासाठी मला क्षमा करा अशी मी याचना करतो. त्याला क्षमापना असं म्हटलेलं आहे. आणि मग त्यानंतर भिक्षूंकडून आपण शीलयाचना करायची आहे, अष्टशीलाचं पालन करायचं आहे, कसोशीने त्या दिवशी शीलयाचना करायची आहे. आणि मग ओकास अहम भंते तिसरणेन पती पंचशीलं धम्मं याचामी अनुग्रहं कत्वा खमतु मे भंते. म्हणजे भंते तुम्हाला वंदन असं करतो आणि तुम्ही मला त्रिसरण पंचशील अष्टशीलची मी याचना करतो ते तुम्ही द्यावी, मी त्याचं अनुसरण करण्याची प्रतिज्ञा करतो. अशा प्रकारे आपण हे शील आपण ग्रहण करायचं आहे. मग ह्या दिवशी आपल्याला भगवान बुद्धांनी उपासकांना सांगितले तुम्ही शरीराला कष्ट द्यायचं नाहीये, उपास तपास करून ॲसिडिटी वाढवून अगदी त्रस्त होऊन सांगितलेलं नाहीये, मन तुमचं शांत हवं. आता हल्ली अनेक रोगांचे म्हणजे कुणाला शुगर बीपी वगैरे असते, त्यामुळे मग सकाळी उठून आपण त्रिसरण पंचशील धम्म सगळं अनुसरण ग्रहण करून आपण थोडासा नाश्ता करून ते आपलं मेडिसिन आपलं घेतलंच पाहिजे. ते नाही घेतलं तर शरीरावर विपरीत परिणाम होणार आहे, त्यामुळे आपलं पुढचं शिलाचरण होणार नाही, म्हणून ते घ्यायचं आहे. आणि नंतर दुपारचं जेवण मात्र पोषक आणि सकस आणि शाकाहार जेवण आपण पोटभर खायचे. दुपारी म्हणजे कधी, तर भगवंतांनी त्याला मध्यान्ह असं म्हटलेलं आहे. मध्यान्ह म्हणजे सूर्यप्रकाशात उभे राहिल्यानंतर जेव्हा आपली सावली आपल्या पायाखाली पडते ती जी वेळ आहे, साधारण 12ची वेळ आहे, तोपर्यंत आपलं दुपारचं जेवण हे आटोपलं पाहिजे. तथागतांनी भगवान बुद्धांनी त्या काळामध्ये भिक्षू संघाला सुद्धा मध्यान्हापर्यंतच जे जे भिक्षा मागून तोपर्यंत भोजन आटोपायला सांगितलेलं आहे. भिक्षू संघाला अजूनही कडक नियम आहे, संध्याकाळचा त्यांनी आहार वर्ज्य करावा भिक्षू संघांनी असा नियम घालून दिलेला आहे. परंतु उपासकांना मात्र उपोसथ व्रतामध्ये दुपारी जरी आपण पोटभर जेवण शाकाहार घेतला, सकस आहार, तरी संध्याकाळी मात्र द्रव पदार्थ, पेज किंवा फळांचा ज्यूस वगैरे असं द्रव पदार्थ घ्यायला सांगितलेला आहे. आणि अशा प्रकारे उपोसथाला आपण जी आपली सुरुवात झालेली असते. आणि ह्यामध्ये ह्या 24 तासामध्ये आपण महापुरुषांचं, महान स्त्रियांचं वाचन, त्यांच्या कर्तृत्वाचं किंवा त्यांच्या चरित्राचं वाचन करायला सांगितलेलं आहे. मौन धारण करायला सांगितलं आहे. मौन धारण करतानाच आपण आनापानसती ध्यानधारणा, मैत्री ध्यानधारणा ही करायला सांगितलेली आहे, मंगलमैत्री. तर आनापानसती ध्यानधारणेमध्ये आपण स्वतः येणाऱ्या आणि जाणाऱ्या, म्हणजे आन म्हणजे येणारा, अपान म्हणजे जाणारा, सती म्हणजे जाणणे. आणि ह्या ध्यान करत असताना, आनापानसती ध्यान करत असताना मन एकाग्रतेकडे चालतं, मन एकाग्र होतं. आणि मन एकाग्र झाल्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे हे आपल्याला संकल्प आपण मनाशी निर्धार करतो. आणि एकाग्रतेमुळे आपण वाचन केलेलं आहे ते आपल्या लक्षात राहतं आणि त्यामुळे मोठा संकल्प आपल्या आपण निर्माण करू शकतो आणि त्याच्या मागे पूर्ण करण्यासाठी आपली जी पावलं असतात ती उचलायला सुरुवात करत असतात आपण. तर अशा प्रकारे ध्यानधारणा करणे, मैत्री भावनेचं ध्यान करणे. मैत्री भावना म्हणजे स्वतःच्या सुखाबरोबर इतरांचंही सुख साधणं. म्हणजे अहम अवेरो होमी अभ्यापय्य होमी अनिगो होमी सुखी अत्तान परिहारामी. मी सुखी होवो, मी वैरमुक्त होवो, रोगमुक्त होवो, भयमुक्त होवो आणि सुखाने राहो. तसंच माझे अहम वीय महयम आचरयु पंजाया माता पितरो हितसत्ता वंजतिक सत्ता वेरी सत्ता अवेरो होंतु अव्यापय्या होंतु अनिगो होंतु सुखी अत्तान परिहारामी. म्हणजे माझे माता पिता, माझे कुटुंबीय, माझे आचार्य, माझे हितचिंतक, माझे नातेवाईक, माझे आजूबाजूचे सगळे लोक हेही या भयग्रस्त विकाराने रोगमुक्त होवोत, या विकारमुक्त होवोत, रोगमुक्त होवोत, भयमुक्त होवोत. शिवाय तथागतांनी सांगितले वेरी सत्ता म्हणजे काही आपलं मतभेद झालेले असतात एखाद्या व्यक्तीसोबत किंवा, तर अशाही व्यक्तीला आपण मैत्री भावनेत घेऊन त्याच्याही मनातील जे आहे ते जाण्याची सदिच्छा करायची आहे. तर अशा प्रकारे मैत्री भावनेचं ध्यान करायचं आहे आणि अष्टशील ग्रहण करायचे. मग आता ह्या अष्टशीलमध्ये पहिली पंचशील तर आपण म्हणतोच नेहमी, पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समाधी आम्ही, आपल्याला अर्थ माहीत आहे, कुठली प्राणी हत्या करणार नाही मी किंवा इतरांनाही करू देणार नाही. त्याच्यानंतर अदिन्ना दाना वेरमणी, अर्थातच अदत्त दान, न दिलेलं दान, अदिन्ना दाना. चुकून विसरली असेल एखाद्याची वस्तू आपल्याकडे पैशाच्या रूपात असेल किंवा कुठल्या वस्तूच्या रूपात, तर ती प्रथम आपण ती त्याला वेळेत देऊन टाकली पाहिजे, परत केली पाहिजे. न म्हणजे चौर्य कर्म, थोडक्यात काय, चोरी न करणं म्हणजे अदत्त दानापासून दूर राहणे, अलिप्त राहणे. त्यानंतर कामेसुमिथ्याचारा, व्यभिचारापासून, कुठल्याही व्यभिचारापासून आपण अलिप्त राहायचं आहे. त्यानंतर मुसावादा वेरमणी. आता मुसावादा वेरमणीमध्ये तथागतांनी खोटं न बोलण्याबरोबरच वाचेची अनेक शीलं सांगितली आहेत. सम्यक वाणी, आर्य अष्टांगिक मार्ग, सदाचाराच्या मार्गातलं पहिलं जे आहे की सम्यक वाणी, ह्या वाणी म्हणजे खोटं न बोलणे, सत्य बोलणे, त्याबरोबरच पिसुणाय वाचा वेरमणी, फरुसाय वाचा वेरमणी, कठोर वाचा वेरमणी अशी अनेक वाचेची शीलं सांगितली. म्हणजे कुणाबद्दल कठोर वाचा अजिबात काढायची नाही किंवा अपशब्द, एखाद्याचा अपमान होईल वगैरे. आणि आपण तर क्षमा याचना पहिल्यांदा घेतोच आहे, कारण ते आपल्याकडून चूक झालेली आहे म्हणून भंतेकडून आपण क्षमापणा घेतलेली आहे. ती चूक पुन्हा करायची नाही आपल्याला, त्याच्या हिताचं काम मैत्री भावनेतून करायला सांगितले. म्हणजे प्रत्येक कृतीवर तथागतांनी एक सोल्युशन सांगितलेलं आहे. चुका घडतात पण त्याच्यातून आपण सुधारण्याची संधी आपल्याला बौद्ध धम्म देतो. आणि निंदनीय वाचा, नेहमीच निंदा करणे, टीका करणे, चहाडी चुगली करणे, जेणेकरून कुटुंबामध्ये समाजामध्ये संघर्ष निर्माण होण्याला आपण कारणीभूत होतो ह्या चुगली चहाडीमुळे किंवा टोचून बोलण्यामुळे वगैरे. तर ह्या वाचेच्या शिलांचं पालन आपण त्या दिवशी केलं पाहिजे. ह्या वेळेस आपलं शील समजा कदाचित मोडलं, पुढच्या उपोसथाला आपण त्यावेळेस दक्ष राहायचं आहे, ही चूक आपल्याकडून घडता कामा नये. त्यानंतर सुरामेरय मद्यपमाद ठाणा, अर्थात मती गुंग करणारे किंवा मेंदूला नशा आणणारे कुठलंही द्रव्य किंवा कुठलीही अशी वस्तू आहे की जेणेकरून मती गुंग होते आणि माणूस कुठलंही वाईट कृत्य करायला प्रवृत्त होतो, असं सुरापान किंवा मतिगुंग करणारे पदार्थ मी त्यापासून अलिप्त राहतो, मी घेणार नाही. त्याच्यानंतर सांगितलंय की तथागतांनी नच्च गीत विसुक दसन ठाणा वेरमणी सिक्खापदं समाधिया. नच्च गीत म्हणजे नाच गाणे, वादित म्हणजे वाद्य, अर्थात मनोरंजन. म्हणजे ह्याचा अर्थ काय आहे, मनोरंजनाची कुठलीही साधनं, त्याचं ऐकणं, श्रवण करणं किंवा बघणं हे त्या दिवशी उपसताच्या दिवशी आपण पूर्णपणे टाळायचं आहे. नच्च गीत विसुक दसन ठाणा वेरमणी सिक्खापदं समाधियामी, ह्याचा अर्थ असा आहे. त्यानंतर सांगितले तथागतांनी माला गंध विलेपन धारण विभुत्स ठाणा वेरमणी सिक्खापदं समाधियामी. माला म्हणजे अर्थात फुलांच्या माळा किंवा सुगंधी फुलं वगैरे माळणं केसांमध्ये वगैरे, गंध सुगंधी द्रव्य, अत्तर, सेंट वगैरे, किंवा विलेपन म्हणजे लेपन, जे अर्थातच म्हणजे ज्याला आपण मेकअप म्हणतो, शृंगार म्हणतो, ते कुठलंही साधन त्या दिवशी आपण त्यापासून अलिप्त राहायचं आहे. गंधमाला विलेपन धारण विभुत्स ठाणा वेरमणी, आभूषण अजिबात नाही, साधं वस्त्र घालून आपण त्या दिवशी राहायचं आहे. आणि शिवाय शेवटचं जे आहे उच्चासना महाआसना वेरमणी सिक्खापदं समाधी आहे. शिलाचरण करायचं आहे म्हटल्या उंची वस्त्र वगैरे घालायची नाहीयेत, आपण साधं वस्त्र, सुती कपडे किंवा काही रोजचे कपडे आपण घालून शिलाचरण करायचं आहे त्या दिवशी. महाआसना, उच्चासना म्हणजे पूजास्थानापेक्षा उच्च आसनावर किंवा शरीराला अतिशय सुख वाटणारे जी मऊ गाद्या, गिरद्या, लोड, तक्के, सोफा वगैरे ह्यांच्यावर न बसता न झोपता आपण जमिनीवर चटई किंवा सतरंजी किंवा चादर वगैरे अंथरून आपण त्यावरच बसून ध्यानधारणा, सूत्रपठन, मौनधारणा, वाचन वगैरे सगळ्या कृती, जेवण आपलं हे तेव्हा आपण करायचं आहे असं तथागतांनी सांगितलं. म्हणजे ही जी अष्टशीला आहे ह्याचं तंतोतंत पालन त्या 24 तासामध्ये करणं म्हणजेच उपोसथ व्रत करणं असं तथागतांनी म्हटलेलं आहे. आता होतं काय की पारंपरिकरित्या आपल्या मनामध्ये पहिल्यापासून जी उपासाची जी बसलेलं आहे मनामध्ये की हे नाही केलं तर मग असं होईल, हे तर काय आपण रोजच करतो, परंतु मनावर विजय मिळवणे, हे सगळी शिलाचरण करून मनावर विजय मिळवणे फार अतिशय अवघड काम आहे. उपास करून शरीराला त्रास देऊन मग ते ॲसिडिटी वाढवून ते जे होतं ते वेगळं, त्याच्याशी आपल्याला काही कर्तव्य नाही आहे. पण उपोसथामध्ये एखादं जर शील सुटलं, समजा आपण बोललो एखाद्याला अद्वा तद्वा, तर त्यामुळे तो जो दुखावला जाणार आहे त्याची जी अनुभूती असते ती फार वाईट असते. नंतर मात्र भगवान बुद्धांनी आपल्याला सुधारण्याची संधी दिली, त्याच व्यक्तीला आपण मैत्री भावनेमध्ये घालून त्याची क्षमा याचना करायची आणि त्यालाही आपल्या मैत्री भावनेमध्ये घेऊन त्याच्या हिताचं काम पुढच्या जीवनामध्ये आपण करू शकतो. ही फार मोठी संधी तथागतांनी दिली. आणि म्हणून असं शिलाचरणामुळे, अशा शिलाचरणामुळे आपल्याला माणसाच्या मनाला नैसर्गिक वळण लागतं. खरं म्हणजे मूळतःच माणूस तसा असतो असं नाही, परंतु संगतीमुळे, इतरांचं बघून, समाजामध्ये चाललेल्या चालीरीती, रूढी परंपरा यामध्ये आकर्षित होऊन बाह्य जो देखावा आहे त्याला भुलून नाच गाणे वगैरे वगैरे काही फटाक्यांची आतषबाजी असेल, फुलांची आरात असेल वगैरे, त्यामुळे मनुष्य तिथे ओढला जातो आणि शिलाचरण पूर्णपणे विसरून जातो. आणि म्हणून माणसाच्या मनाला नैसर्गिक वळण लावण्यासाठी, मनाला प्रशिक्षण देण्यासाठी उपोसथ हे प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक समाजातल्या प्रत्येक बौद्ध माणसाने हे केलंच पाहिजे. आणि मग त्या शिलाचरणामुळे होतं काय की आपल्या संपर्कात येणारी लोकं आहेत, आपण कोणी ऑफिसमध्ये काम करत असेल किंवा घरामध्ये आजूबाजूची माणसं, त्याच्या वागण्याचं बोलण्याचं त्यांना वेगळेपण दिसायला लागतं आणि त्याची अभिव्यक्ती समाजामध्ये उमटत असते. आता बघा, एखादा जर माणसाने शील भ्रष्ट झाला, तो खोटंच बोलायला लागला, महिला किंवा माणसांमध्ये एक छोटीशी वृत्ती असते, सहजपणे खोटं बोलून जातात ते, आणि खोटं बोलण्यामुळे समाजामध्ये त्याचं नाव एक थापाड्या माणूस किंवा एक खोटं बोलणारी बाई अशी अभिव्यक्ती त्याची उमटत असते. परंतु शिलाचरण बोलण्याचं सम्यक वाणी जी बुद्धांनी सांगितली की फरुसाय वाचा वेरमणी, पिसुणाय वाचा वेरमणी, मुसावादा वेरमणी, निंदाजनक न बोलणे, झाडी चुगली न करणे आणि घालून पाडून अर्थात न बोलणे, ह्यामुळे माणूस आणि माणसाची जी वाणी आहे ही अतिशय चांगली होते आणि त्याची अभिव्यक्ती समाजावर उमटत असते. आणि म्हणून प्रत्येक शील काटेकोरपणे पालन करण्याचा प्रत्येक बौद्धाने जर जास्तीत जास्त प्रयत्न केला, आता बाबासाहेबांनी धम्मक्रांती करून 68-70 वर्ष होत आली, परंतु उपोसथ मात्र करण्यामध्ये समाज अजून तेवढासा जागरूक झालेला नाही. शहरी भागामध्ये बरीचशी लोकांना उपोसथाचं महत्त्व समजले, उपोसथ करतातही लोक, उपोसथाचं पालन करण्याचा प्रयत्नही करतात, परंतु ग्रामीण भागामध्ये ती फार गरज आहे. कारण ग्रामीण भागामध्ये आजही उपासाकडे जास्तीत जास्त महिलांचा त्यामध्ये जास्त ओढा असतो. आणि हे उपास करत असताना, बरं उपास करत असताना ते व्यसनही करत असतात. समजा आज उपास आहे, त्यांना निर्जळी उपास करायचा आहे, तर दिवसभर ते कुठली तरी गोळी धरून तोंडामध्ये, कुठला तरी नशेचा पदार्थ तोंडामध्ये धरून ते काम करत असतात. फक्त पोट उपाशी ठेवतात, पोटाला त्रास होऊ नये म्हणून ती नशेची गुंगी त्याच्यामध्ये असते आणि हाताला मात्र कष्ट असतात आणि त्यामुळे अनेक वाईट विचार मनामध्ये येणं वगैरे ते ही चालूच असतं. पण ते कशासाठी करायचंय? प्राप्त करून घेण्यासाठी करायचं. आणि उपोसथामध्ये मात्र आपल्या मनाची चित्तमल आपणच आपला शुद्ध करायचंय, आपलं मन आपणच शुद्ध करायचंय. जसं शरीराला आपण स्वच्छतेची गरज असते तसं मनालाही स्वच्छ करण्यासाठी उपोसथ व्रत ग्रहण करणे अतिशय उपयुक्त आहे असे मला वाटतं. तर माझ्या परीने मी उपोसथ व्रत कसं करावं, उपोसथ कधी करावं, उपोसथ का करावं हे सांगण्याचा मी थोडक्यात प्रयत्न केलाय. मी सुद्धा उपोसथाला नेहमी प्राधान्य देत असते. काटेकोर तरी झालं नाही तरी वारंवार करत असते. त्यामुळे मला स्वतःला अनुभव आलाय तो मी सांगते. आपली वाणी शुद्ध होते आणि इतरांकडे जो बघण्याचा दृष्टिकोन आहे तो मैत्री भावनेचा निर्माण होतो. ही अनुभूती म्हणून तथागतांनी म्हटले एही पस्सिको, या पहा, अनुभव घ्या. ही अनुभूती महत्वाची आहे आणि ही अनुभूती आपण घेतली, अनुभव आपल्याला आला की माणसाला सुख वाटू लागतं. शिलाचरणामुळे माणसाला सुख वाटू लागतं, समाधान वाटू लागतं आणि आनंद वाटू लागतो. आणि समाधानी वृत्ती अर्थातच समाधिस्थ अवस्थेकडे जाते, म्हणजे निब्बाणाकडे जाते. निब्बाण म्हणजे पुन्हा एकदा निर्दोष जीवन, निष्कलंक जीवन, सदाचाराचं जीवन, याशिवाय दुसरं आर्य अष्टांगिक मार्गाचं जीवन. तथागत भगवान बुद्धांनी जे चार आर्य सत्य सांगितले, दुःख आहे, दुःखाला कारण आहे, दुःख नाहीसं करता येतं आणि नाहीसं करण्याचे मार्ग, अर्थातच आर्य अष्टांगिक मार्ग म्हणजे सम्यक दृष्टी. आणि ही सम्यक दृष्टी कधी आपल्यामध्ये निर्माण होईल? जेव्हा श्रद्धा, भगवान बुद्धाच्या धम्मावर आपली श्रद्धा अढळ असेल, न ढळणारी डोळस श्रद्धा, अजिबात तिथे मिथ्या दृष्टीचा लवलेशही नसणारी, स्वतःवरच अनुभव. कारण तथागतांच्या धम्माचा केंद्रबिंदूच आहे मनुष्य आणि मनुष्याचं मन, तेच अधिष्ठान आहे. शिलाचरण हेच अधिष्ठान. मग शिलाचरण कोण करणार आहे? मनुष्य करणार आहे. आणि एकामुळे सगळ्या कुटुंबाचं भलं होतं. पर्यायाने अनेक कुटुंब अशी जागृत होतात आणि समाज हा सुदृढ समाज असा होतो, ना की रोगी समाज. सुदृढ समाज, मनाने सुदृढ असा समाज तयार होतो आणि मोठे संकल्प तयार केले जातात, मनात आरंभले जातात आणि ते पूर्ण करण्यासाठी ही माणसं झटत असतात. वज्जी लोकांना तथागतांनी उपदेश केलेला सप्तपरिहानीय धम्ममध्ये वारंवार एकत्रित या, एकत्रित या आणि ठरलेली कामं करा. वृद्धांचा आदर करा, बौद्ध भिक्षूंचा आदर करा. पडझड झालेली आहे जी देव विहार वगैरे किंवा आपली जागृत स्थानं, त्यांची पडझड झालेली आहे, त्यांची दुरुस्ती करा आणि त्यासाठी आपण झटलं पाहिजे. हा सप्तपरिहानीय धम्मवज्जी लोकांना तथागतांनी त्यावेळेस सांगितला आणि तेही मोठे उपासक होते. विशाखा नावाची जी उपासिका होती तिला श्रेष्ठ उपासिका, आर्य उपासिका म्हटले. विशाखेला तथागतांनी उपोसथ व्रत द्यायला सांगितलं, ती सगळ्यात मोठी उपासिका झालेली आहे. तिने आजीवन, कारण दानाचं सुद्धा महत्व ह्या उपोसथामध्ये सांगितलेलं आहे, दान सुद्धा दिलं पाहिजे. जेव्हा आपण भंतेंकडे जातो अष्टशील ग्रहण करायला तेव्हा त्यांना दान देणं अतिशय महत्वाचं असतं. आणि ह्या विशाखेनं आयुष्यभर भिक्षूंना चिवर दान देण्याचं तिनं दानधर्म तो तिने केलेला होता. आणि शिवाय आजारी भिक्षूंना तिने कायमस्वरूपी औषध पुरवणे, वृद्ध भिक्षूंना त्यांची सेवा करणे ह्यासाठी तिने संपूर्ण आयुष्य आपलं पणाला लावलेलं. म्हणून तिला मिगार माता म्हणतात. मिगार म्हणजे तिचे सासरे होते, त्यांना भगवान बुद्धांचे विचार पटत नव्हते. पण एक दिवस असा आला की तिचे सासरे हे पूर्ण निघंटाकडे पाठ करून तथागतांच्या धम्मामध्ये तिच्या पाठीशी उभे राहिले आणि विशाखेला त्यांनी म्हटले मिगार माता म्हटले आपल्या सुनेला. आणि म्हणून विशाखा ही सर्वश्रेष्ठ आर्य उपासिका होती. नकुल माता, नकुल माता म्हटले तिला. तथागतांना नकुल माता आणि पिता यांनी पुत्र मानलेलं होतं आणि म्हणून तेही श्रेष्ठ उपासक, श्वेतवस्त्रधारिणी असं म्हटलेलं आहे त्यांना. तर अशी बुद्धांच्या काळात अनेक श्रेष्ठ उपासक होऊन गेले. बिंबिसार राजाने जवळजवळ 12 लक्ष लोकांना भगवान बुद्धांना दाखवण्यासाठी, भेटवण्यासाठी आणलेलं होतं. आणि कट्टर अग्निपूजक काश्यप बंधूंना सांगितलं की तुम्हाला ह्यातलं काय आवडलं तेव्हा तुम्ही बौद्ध धम्मामध्ये प्रवेश केलाय. त्यावेळेस काश्यपांनी सांगितलं की शब्द, रस, चव, गंध आणि व्यसनाधीन क्रिया ह्यामध्ये फक्त यज्ञयाग आणि होम हवन आहे. ह्याच्यामध्ये मनुष्य जीवनाला सुधारण्यासाठी आवश्यक असण्यासाठी समाजाला काहीही फायदा नाही, परंतु धम्म अर्थातच माणसानं माणसाशी माणसासारखं राहणं हे आम्हाला पटलं म्हणून आम्ही बौद्ध धम्मामध्ये प्रवेश केलेला आहे. तर त्या काळामध्ये एवढे 1 लाख लोकांनी त्यावेळेस उपासक म्हणून दीक्षा घेतलेली आहे. तर उपासकांनी उपोसथ निश्चितच करावं हे या आजच्या ज्या प्रवचनाचं आहे ते माझं सांगणं होतं. आणि ते मी माझ्या परीने मला वाटतं बऱ्यापैकी सांगितलंय आणि त्याचं आचरण करा, खूप अनुभव चांगला येतो. मैत्री भावनेचा अनुभव घ्या, खूप चांगला अनुभव येतो. आनापानसती ध्यानाचा घ्या. आणि वाचन तर आपल्याला आवडतंच, होय की नाही? बाबासाहेबांनी सांगितले वाचाल तर वाचाल, ग्रंथप्रेमी वाचना. बाबासाहेबांच्या ज्या प्रवचनामध्ये मी सांगितले, ग्रंथांचा एवढा त्यांना प्रेम होतं की अहोरात्र 18-18 तास ते ग्रंथ वाचन करत असत, म्हणून त्यांच्या हातून एवढी मोठी कार्य घडलेली आहे. ती एक उपासनाच होती, ते एक उपोसतच होतं असं म्हणायला काही हरकत नाही. तर अशा प्रकारे उपोसथाची जी माहिती दिली ती आपल्याला नक्की आवडेल असं मला वाटतं. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.